कोणाच्या माध्यमातून रस्ता झाला हा?
खरे साहेबाच्या.
बर, अजून काय अपेक्षा आहेत का खरे साहेबाकडून तुमच्या?
अजून हे अपेक्षा आमची अशी आहे की खरे साहेब निवडून यावं आणि आम्ही त्याला काय बी मागणी मागावं, एवढी आमची अपेक्षा आहे. ह्याच्या पुढं काय नाही.
खरे साहेब.
हां.
बर, मग आता ह्या वेळेस मोहोळ विधानसभेला इच्छुक आहेत त्यांनी, मतदानचं कसं?
हं. त्यांनाच टाकायचं.
बर, दुसरी बी उभारणार आहेत.
हां. आम्हाला का करायचं दुसऱ्यानं?
बर.
हां, आमचा.
आता खरे साहेबांबद्दल बोलायचं म्हणलं तर आता बऱ्याच आम्ही यावेळी लोकांनी सांगितलं की खरोखरच तो नेता नसून तो एक समाजसेवक आहे आणि आमचा त्यांना भरपूर पाठिंबा आहे. आमच्यासाठी खरे साहेब पक्ष कोणताही असू द्या, राजाभाऊ खरे हेच आमचा पक्ष असेल, तेच आमचं तिकीट असेल, जिथं राजाभाऊ खरे असतील तिथं आमचं मत असेल.
नमस्कार, लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये प्रेक्षकांनो आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पंढरपूर आंबे चिंचोली या गावात उभा आहेत. उभा राहण्याचं कारण असं आहे की ह्या बऱ्याच दिवसापासून ह्या रस्त्याची मागणी होती की आमच्याकडे रस्त्याचा अडचण आहे, रस्त्याची अडचण आहे. आज इथल्या काही नागरिकाचा आम्हाला फोन आला की साहेब आमचा रस्ता झाला आहे, तुम्ही येऊन समक्ष पाहणी करा. त्या संदर्भात आम्ही इथं आलो असतो की आम्हाला असं कळालं की समाजसेवक कुणीतरी आहे आणि त्यांनी रस्ता आम्हाला करून दिला आहे. आज आपण नेमकं त्या प्रतिक्रिया त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहेत की हा समाजसेवक कोण आहे आणि नेमका त्यांची अडचणी काय होत्या आणि किती दिवसापासून त्यांना हा त्रास सहन करावा लागत होता. नाव सांगा तुमचं.
अजय अवताडे.
किती दिवस झाले हे रस्ता होऊन?
रस्ता होऊन झाले 4-5 दिवस.
कोण केलं रस्ता काय?
राजाभाऊ खरे, समाजसेवक.
बर बर. राजाभाऊ खरेकडंच तुम्ही का कसं वाटलं तुम्हाला जाऊन त्यांच्याकडं कसं काय भेटला तुम्ही?
आम्हाला असाच एक म्हणजे समाजसेवक आहेत असं कळालं लोकांकडून. आम्ही गेलो, आमचे पूर्ण वाडी घेऊन गेलो, तर त्यांनी लगेच शब्द दिला 2 दिवसात रस्ता चालू होईल आणि 2 दिवसानंतर रस्ता चालू पण झाला आणि आता हे तयार होऊन 4 दिवस झाले.
बर, मग किती वर्षापूर्वीचा रस्ता होता आणि किती किलोमीटर रस्ता झाला या?
2 किलोमीटर झाला आहे रस्ता तयार.
हां.
तर ह्याच्या अगोदर रस्त्याला काय म्हणजे मुरमाचा एक हे पण पडलं नव्हतं.
बर.
तर आता मुरुम टाकून रस्ता एक नंबर झालेला आहे. गाड्या वगैरे खाली जाते, फोर व्हीलर खाली जात नव्हती, एवढा चिखल होता पहिला मुरुम टाकायच्या अगोदर.
बर.
तर आता एक नंबर झालेला आहे रस्ता. खरे साहेबांनी आपल्याला भरपूर सहकार्य केलेलं आहे.
बर, आता मोहोळ विधानसभा बी लागणार आहे, काय तुमची भूमिका काय असेल विधानसभेसाठी?
राजाभाऊ खरे सांगतील तेच आम्ही करणार. जरी समजा त्यांना तिकीट जरी मिळालं,
बर, पण आमदार यशवंत तात्या माने बी भरपूर निधी आणून विकास कामे केलीत की.
कुठे केला आहे निधी, कुठं आहे त्यांचा निधी? मोहोळ तालुक्यात. इकडं आंबेचिंचोली गावामध्ये काहीही नाही.
बर.
इकडं आम्ही गेलो होतो मोहोळला, तर तिथल्याही लोकांचं जरा म्हणजे तात्यावर नाराजच आहेत लोक.
बर, मग ह्याच्या आधी कधी गेलता का तुम्ही तात्याकडे म्हणजे ह्या कामासाठी काय?
नाही गेलो. नाही.
बर, मग राजू खरे हा नाव कसं काय म्हणजे सुचवलं तुम्हाला? कुणी सुचवलं, कसं सुचवलं?
म्हणजे कसं आहे, आमचे म्हणजे वाडीमधील काही लोक त्यांच्या संपर्कात होते अगोदरपासूनच.
बर.
तर त्यांचं नाव एक आलं, समाजसेवक आहेत, कामं करतात हे वगैरे असं तसं, सर्वसामान्य लोकांना धावून येतात. त्या अनुषंगानं आम्ही वाडी वस्तीवरील लोक घेऊन गेलो होतो तिथं. तर त्यांनी काय नाही काम चालू केलं डायरेक्ट.
किती दिवसात काम पूर्ण झालं आहे?
4 दिवसात काम पूर्ण झालं.
अच्छा, किती वस्ती मोठी आहे तुमची?
आमचं 2 किलोमीटरची वस्ती आहे ही, अशी गोल.
मग नाही नाही, किती लोकसंख्या किती आहे तुमच्या वस्तीत?
लोकसंख्या आहे की 150.
बर.
यशवंत माने यांची कामं केली असं आम्ही ऐकून आहे, पण ते आम्ही प्रत्यक्षात बघितली, पण त्यांच्या फक्त पुढारी आणि त्यांच्याशी संबंधित आहेत, ते कोणत्याही नागरिकांशी संबंधित नाही, काहीच नाही. आणि जे म्हणजे लोकांच्या जनहितासाठी जे फायदे आहेत ती कामं नाहीत. कुठं मंदिराला <clears throat> म्हणजे सभामंडप देणं, ते जेणेकरून जिथं गरज नसेल तिथं अशी कामं आहेत त्यांची. आणि फक्त पुढाऱ्यांसाठी कामं आहेत, ते काही जनतेसाठी कामं नाहीत. जनतेच्या कुठल्याही फायद्याचं काम नाही. फक्त मला वाटतं जनतेच्या फायद्याची कामं आता मोहोळ तालुक्यात बघितलं तर 17 गावात तर आमच्या भरपूर राजू खरे साहेबांनी केलेत. 1 कोटीचा निधी आणला त्यांनी 17 गावात. ह्याच्या पलीकडे यशवंत माने यांनी बाकी दुसरं काहीच काम केलेलं नाही. आमच्या गावातील 6 कोटी रुपये आलेला रस्ता त्यांनी चळ्याला पाठवला. असं काम आमच्या गावातील इकडलं तिकडलं रस्ता ह्याच्या आधी परिचारकांनी तसं केलं तसं त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं त्यांचं कोणतंही काय नाही आणि आमच्या गावातून त्यांना कोणताही प्रतिसाद नाही त्यांना.
मोहोळ विधानसभा लागणार आहे, त्या संदर्भात काय भूमिका असेल तुमची?
मोहोळ विधानसभेला राजभाऊ खरे यांनी कोणत्याही पक्षातून किंवा अपक्ष उभा राहू दे, आमच्या गावातील जनता त्यांच्या पाठीशी 100% खरे उभा राहणार हे आम्ही सांगू शकतो. आमच्या रस्त्याला, ह्या रस्त्याला भरपूर भरपूर जणांना आम्ही निवेदन दिली, रस्ता मागितला. कारण हा रस्ता आहे तो 55 गट नंबर म्हणजे हा सरकारी रस्ता आहे. ह्यातून जात असताना आता शेतकऱ्यांचे खाली 400-500 जण सगळे म्हणजे इथं वाटचाल आहे त्यांची, पण त्यांना एवढी अडचण येते की गुडघे एवढे खड्डे होते यात सगळे. कुणी लक्ष दिलं नाही, काय नाही, पण यायचे खोऱ्यापाठी घेऊन उद्घाटन करायचे आणि जायचे. ह्याच्या पलीकडे काही केलं नाही. फक्त खरे साहेब त्यांचे बंधू आले, विजयभाऊ खरे आले आणि त्यांनी ते बघितलं आणि त्यांचा राजभाऊ खरे यांच्या कानावरती घातला आणि आमचा एक दिवसही विलंब न लागता आमचा रस्ता झालेला आहे. हां, आता आमचं फक्त थोडासा तांत्रिक बिघाडामुळे थोडाफार राहिला आहे, नाहीतर पूर्ण काम झालेलं आहे आमचं.
किती किलोमीटरचा रस्ता आहे?
हा 2.5 किलोमीटर रस्ता भरेल सगळा पूर्ण मुरमीकरण, जवळजवळ 10 लाखापर्यंत काम आहे.
बर. नाव सांगा आणजी आपला.
सुरेखा सर्जेराव गालफाडे.
काय रस्त्याचं किती वर्ष झालं प्रश्न असाच होता आहे?
मी हे तर आहे आल्यापासून तर आम्ही चिखलातनंच जात होतो.
बर.
काय आमच्या मुलाबाळाचं ही चांगलं केलं आहे, आम्ही त्याला हात जोडून आमची विनंती आहे.
कुणी केलाय रस्ता?
खरे साहेबांना.
बर, किती वर्षापासून रस्ता पेंडिंग होता आहे?
ते रस्त्या वर्षाचं काय माहीत नाही, पण आम्ही राहायला 20-22 वर्ष झालं हे तर आलोय, पण हे असं आहे तसंच आहे.
हां, बरं.
ज्याच्या त्याच्या पाया पडाव, जे ते हेतनं ततनं असे मापं घेते ते आणि आपल्या घरात बसते ते झालं. आमचे लेकरं चिखलातनं चिवदानातनं जाते ते, आम्हाला ही लय आभार आहे आमचा.
लेकरं शाळेला जायला पर्यायी मार्ग होता का तुम्हाला?
नव्हता नव्हता. 2-2 3-3 दिवस शाळेच्या घरात बसत होती लेकरं.
बर बर
पुन्हा येणं त्यांनी शिकवलं का येणं म्हणजे लेकराला आई बी मारत होते, मास्तर बी मारत होते.
बर. कोणाच्या माध्यमातून रस्ता झाला हा?
खरे साहेबाच्या.
बर. अजून काय अपेक्षा आहेत का खरे साहेबाकडून तुमच्या?
अजून हे अपेक्षा आमची अशी आहे की खरे साहेब निवडून यावं आणि आम्ही त्याला काय बी मागणी मागावं, एवढी आमची अपेक्षा, ह्याच्या पुढं काय नाही.
आजी नाव सांगा.
औसाबाई लोंढे.
किती वय आहे तुमचं?
70.
बर. किती वर्षापासून रस्ता पेंडिंग होता?
ही 40 वर्ष झालं मी इथं आल्यापासून रस्ता नाही.
बर. मग जाय यायचं कसं, मग कसं काय?
गुडघ्यातनं चुकलं की जायचं, लेकरं शाळेला जात नव्हती, येत नव्हती.
बर
तसंच यायचं, हाणायचं, मारायचं, निघायचं, काय करायचं.
बर बर. मग आता रस्ता झालाय, कसं झालंय?
आता चांगलं झाला की सडक झाली.
कुणी केलंय?
ते आता साहेबाचं नाव येत नाही मला.
बर.
हां, खरे साहेब.
खरे साहेब.
हां
बर. मग आता ह्या वेळेस मोहोळ विधानसभेला इच्छुक आहेत त्यांनी, मतदानचं कसं?
हां, त्यांनाच टाकायचं.
बर.
हां, आम्हाला काय करायचं आहे दुसऱ्यानं?
दुसरी बी उभारणार आहेत. बर.
हां, आमचा रस्ता चांगला झाला, आम्हाला ती मनुष्य पाहिजे.
चालतंय.
सारिका गालफाडे.
बर
अनेक वर्षापासून इथं काय रस्ता नव्हता, खरे साहेबांमुळे आम्हाला हा रस्ता भेटला.
बर.
त्यांचे आभार मानते खरे साहेबांनी. रस्ता त्यांनी बरेच लोकांचे कामं केलेत, असे कानावरती आलं होतं. परत ते इजोबा पण इथं आले होते रस्त्याचे बघायला की कसा रस्ता आहे काय आहे. त्यांनी बघून गेल्याच्या नंतर आम्ही लोक काही लोक भेटायला गेलो, त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला हा रस्ता दिला.
नाव सांगा आपला.
माझं नाव श्रीकांत कांबळे.
किती वर्षापासून रस्त्याचं काम पेंडिंग होता?
हा पूर्वीपासून रस्ता कधीच झालेला नव्हता.
बर.
जवळजवळ 20-22 वर्ष झालं हा रस्ता असाच होता. पावसात जो शाळेच्या मुलांना जायची अडचण, कुणाला दवाखान्याची अडचण असेल तर ह्या रस्त्यानं बाहेर पडता येत नव्हतं. कोण वारलं तर सुद्धा ह्यात जोळी करून स्मशानभूमीपर्यंत न्यायची वेळ अशा इथल्या लोकांवर होती. भयंकर परिस्थिती ह्याची होती.
मोहोळ तालुक्याला गाव जोडलं आहे तुमचं?
हां, विधानसभेला मोहोळ तालुक्याला आहे, पण आम्हाला पंढरपूर तालुका आहे.
कोण लोकप्रतिनिधी निधीकडे गेलता का ह्याच्या आधी तुम्ही कधी?
लोकप्रतिनिधीकडे गेलतो आम्ही, पण त्यांनी फक्त आश्वासनावर आश्वासन दिले. त्यांनी काय आमच्या रस्त्याचं वगैरे काय कुठलं काम केलेलं नाही.
भरपूर निधी आणलाय की त्यांनी, विकास कामे बी भरपूर केलेत तालुक्यात, मग तुमचं गाव कसं का वंचित राहिला?
निधी निधी आणलाय, पण तो प्रत्यक्षात मात्र कुठं दिसत नाही. आणि निधी असेल तर तो कागदावरच असेल. माझ्या तर माहितीत ना, आमच्या तर गावाला असं काय त्यांनी कुठला असा ठोस निधी दिला नाही असं आम्हाला तर वाटत नाही. दिला असेल तर ते कोणच्या कोणा तर सांगण्यावरून त्यांच्या त्यांच्या भागात करत असतील ते. आमच्या तर 17 गावामध्ये त्यांनी असा काही निधी, ठोस निधी दिला नाही आणि कुठलं काम दिसत नाही. जर निधी आणला असेल तर कामच दिसले असते ना गावगाव. आज खरे साहेबाच्या माध्यमातून एवढे कामं दिसतात, आज कुठलं पद नसताना ते आज कामं करतात. मग हे चालू आमदार आहेत, त्यांनी तर करायला काय अडचण होती?
पुढाऱ्याची कामं करून चालत नाही ना, जनतेची कामं केली पाहिजे, माझं मत असं आहे.
आता मोहोळ विधानसभा लागणार आहे, तुमची भूमिका काय असेल तुमच्या गावाची?
आमच्या 17 गावातनं तर आम्ही सांगायचं झालं तर आमच्याकडनं खरे साहेबाला आम्ही भरभरून मतदान करणार आहे. इकडून जे चालू जे आता तुम्ही बघताय मोहोळमध्ये अप्पर तहसील कार्यालय अनगर एका टोकाचं गाव आहे, माढ्याच्या खचून 5 किलोमीटरच्या आसपास गाव आहे ते. त्या गावाला ते नेलं. इकडच्या सर्व लोकांनी शासकीय कामासाठी, प्रशासकीय कामासाठी तेवढं लांब जाणं शक्य नाही प्रत्येक लोकांना. तिथं ते कोणाच्या तर दावणीला बांधलेले प्रतिनिधी आम्हाला नको आहेत. आम्हाला हे जनतेची कामं करणारा लोकप्रतिनिधी पाहिजे. तहसील कार्यालयाचा जो मुद्दा आहे, आज मोहोळमध्ये 6 दिवस झालं शिवरत्न गायकवाड, महेश देशमुख आणि त्यांचे साथीदार उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेत. आज ते मरणाच्या म्हणजे ह्याच्या अवस्थेत आहेत, पण त्यांच्याकडं कुठलाही प्रशासकीय अधिकारी, कुठलाही प्रशासकीय माणूस त्यांच्यापर्यंत पोचलं नाही किंवा आश्वासन नाही, कुठलं नाही. प्रशासनाने तिथं आजपर्यंत पोचायला पाहिजे होतं, त्यांच्याकडे अजूनपर्यंत कोण पण गेलेलं नाही आहे. ते आज उपोषण करून 6वा दिवस आहे, कोण कुठलाही माणूस त्यांच्यापर्यंत पोचलेलं नाही. आणि जे चालू प्रतिनिधी आहे त्यांचं तर काम होतं, हा जो मुद्दा आहे तो थांबवायला पाहिजे होता त्यांनी चालू प्रतिनिधींनी. अनगर हे एका टोकाचं गाव असताना तिकडं त्यांनी प्रशासकीय अप्पर तहसील कार्यालय न्यायची गरजच नाही. कुरुल किंवा कामती असं मध्यवर्ती ठिकाण केलं असतं तरी पण जनतेने पाठिंबा दिला असता.
तुम्हाला मोहोळ जवळ पडतंय का अनगर जवळ पडतंय?
मोहोळ जवळ पडतंय, अनगर माढ्याच्या जवळ गाव आहे ते. आम्हाला मध्यवर्ती ठिकाण म्हणलं तर मोहोळच आहे.
बरं, नाव सांगा आपलं.
माझं नाव नवनाथ गालपाडे आहे. आता खरे साहेबांबद्दल बोलायचं म्हणलं तर आता बऱ्याच आम्ही यावेळी लोकांनी सांगितलं की खरोखरच तो नेता नसून तो एक समाजसेवक आहे आणि आमचा त्यांना भरपूर पाठिंबा आहे. आमच्यासाठी खरे साहेब पक्ष कोणताही असू द्या, राजाभाऊ खरे हेच आमचा पक्ष असेल, तेच आमचं तिकीट असेल. जिथं राजाभाऊ खरे असतील तिथं आमचं मत असेल. राहिला विषय मोहोळ तालुक्यात जे मोहोळला असणारं कार्यालय आहे ते ताकदीच्या जीवावर किंवा राजकीय वर्चस्व दबाव टाकून जे अनगरला कार्यालय नेण्यात आलं त्याचा लोकांना त्रास होतोय, लांब होतोय, दुरुपयोग होतोय. पण आपलं काहीतरी वर्चस्व असावं म्हणून काही नेत्यांनी ते तिथं नेलं, हे जनतेची खूप गैरसोय आहे. आणि त्याच्यामुळे ज्या उपोषणाला जे लोक बसलेले आहेत ते आज 5-6 दिवस झाले की ते मरणाच्या दारात आहे, पण कोणताही प्रतिनिधी तिथं भेटायला गेला नाही. खरोखरच एक भीती वाटते की ही लोकशाही या देशामध्ये टिकते का हुकुमशाही आहे. आता जी मोहोळ विधानसभेमध्ये जी मोहोळ तालुक्यात जी हुकुमशाही आहे ती आपल्याला मोडीत काढण्यासाठी आपण खरा जनतेचा जो सेवक आहे, समाजसेवक आहे राजाभाऊ खरे यांना आपण साथ देऊन खरोखरच लोकशाही आपण टिकवण्यासाठी आपण त्यांना मदत करायची.
आपल्या रस्त्याचा किती दिवस झाला अडचण होती आपल्या रस्त्याची?
सर, आम्ही पहिल्यांदा भेटलो, दुसऱ्या भेटीत तर आम्हाला लगेच निरोप आला की उद्यापासून तुमच्या रस्त्याचं काम चालू होईल. आम्हाला कुठलाही विलंब नव्हता, त्यांनी तत्परतेने आमच्या रस्त्याच्या कामासाठी परवानगी दिली आणि खरोखरच ते आता काम प्रगतीपथावर आहे. थोडं 90% पूर्ण झालेलं आहे, 10% काम राहिलेलं आहे सर, ते पण आपल्या तांत्रिक अडचणीमुळे राहिलेलं आहे आणि येत्या 2 दिवसामध्ये ते काम पूर्ण होईल सर.
विधानसभेला तुमची भूमिका काय असेल?
आमची भूमिका एकच, आता सांगितल्याप्रमाणे राजू खरे हेच आमच्यासाठी तिकीट, पक्ष, जे जे राजू खरे जिथं असतील तिथं आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत.
इतर बी उमेदवार इच्छुक आहेत?
आहेत, इतर नेतेवाद नेते आहेत पण ते राजकारण करण्यासाठी आहेत. आम्हाला जनतेतला उमेदवार पाहिजे की ज्याला खरोखरच गरिबातल्या गरिबातली अडचण माहीत आहे, एकदम खेड्यामध्ये राहणाऱ्या माणसाचं जीवन काय असतं हे ज्याला कळतं ते म्हणजे राजाभाऊ खरे आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे असणार.
पाणी बिणी मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ते, असे काय पाणीची स्कीम राबवलेत का राजाभाऊ खरेने ह्याच्या अगोदर तर?
हो, 100% सर. आपण बघितलं लोकसभेच्या वेळेला पण सगळे नेते निवडणुकीत व्यस्त असताना राजाभाऊ खरे मात्र स्वतः प्रत्येक गावामध्ये जाऊन खरोखर जिथं पाण्याची गरज वाटते, जिथं प्यायला पाणी नव्हतं, ह्या जगामध्ये 71% पाणी आणि 29% जमीन असताना पण माणसाला पिण्याला पाणी नाही, असे या पिण्याची अडचण सोडवण्यासाठी पाण्याची स्वतः राजाभाऊ खरे त्यात व्यस्त होते.
एकंदरीत पाहू शकताय आपण आंबे चिंचोली ह्या गावात उभा असताना इथल्या लोकांची प्रतिक्रिया आणि त्यांची भावना आपण समजून घेतलेल्या आहेत. आपण पाहू शकता की अक्षरशः किती ते वर्षापासून हा रस्त्याचा पेंडिंग पडलेला रस्ता हा लोकसेवक राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून पूर्ण झालेला आहे. पाहत रहा LOK MAHARASHTRA NEWS चॅनल.